अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे, ताई माझ्या घरातले लोक माझं ऐकत नाही, समाजामध्ये मला मान सन्मान मिळत नाही, माझ्याच शेजारची लोक मला त्रास देतात, माझ्या घरातलीच लोक सतत माझा अपमान करतात. बघा, जेवढ्या वेळा मी ज्या लोकांबरोबर बोललेली आहे किंवा जेवढ्या लोकांचे मी मेसेजेस बघितलेले आहेत त्यामध्ये मोस्ट ऑफ हाच प्रश्न, हीच समस्या, ताई मान सन्मान प्राप्त करण्यासाठी मी काय करू, लोकांनी माझं ऐकण्यासाठी मी काय करू, माझे अट्रॅक्शन पॉवर मी कशी वाढवू. आज तुमच्या या सगळ्यात मोठ्या समस्येसाठी मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. या उपायाने <coughs> ज्या लोकांनी तुम्हाला तुमच्यापासून दूर केलेलं होतं ती लोकं स्वतः तुमच्या जवळ येतील. ज्या लोकांनी तुमच्याशी बोलणं टाकलं होतं तीच लोकं तुमच्या मागे मागे फिरतील. समाजात ज्या लोकांनी तुम्हाला सतत अपमान केला होता, सतत तुम्हाला घालून पाडून जे लोक बोलले होते ते लोक बोलण्यासाठी तुमच्या मागे मागे येतील. बघा, हा इतका प्रभावी उपाय आहे की या उपायाने तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही वाढतच जाईल. तुम्ही बऱ्याच वेळा बघत असाल की आपल्याच शेजारी किंवा आपल्याच जवळचा असा एखादा व्यक्ती असतो जो दिसण्याने आपल्यापेक्षा कमी असतो, शिक्षणाने आपल्यापेक्षा कमी असतो, वयाने आपल्यापेक्षा कमी असतो, पण लोक त्याच्याकडे सल्ले मागायला जातात, लोक त्याला विचारात घेतात, लोक त्याच्या मागे मागे फिरतात, लोक सतत त्याच्या मागे पुढे फिरत असतात. मग आपण म्हणतो हा माझ्यापेक्षा कितीतरी कमी आहे, मी याच्यापेक्षा कितीतरी छान आहे, मात्र मलाच का समाजात मान नाही, लोक माझ्याकडे का अट्रॅक्ट होत नाहीत? आपण बऱ्याच वेळा बघायचा विचार करतो. आता त्याच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर तुमच्यापेक्षा थोडी तरी जास्त असेल, त्याच्याकडे लोक वळतात, त्याच्याकडे लोक खेचले जातात, कारण त्याच्यात काहीतरी असेल. आता तुम्हाला तुमच्यात ते आणायचं असेल, तुम्हालाही लोकांना अट्रॅक्ट करायचं असेल, आपल्याकडे खेचायचं असेल तर हा उपाय आवर्जून करा कुठल्याही शनिवारच्या दिवशी, कारण शनिवारचाच दिवस असे उपाय करण्यासाठी अत्यंत पॉवरफुल असतो. शनिवारी केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र लाभदायी असतो. शनिवारी रात्री 11 ते 12 या दरम्यान हा उपाय करायचा. फार फार 10च्या पुढे, 10 ते 12 या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, एका निवांत शांत ठिकाणी बसायचं आहे जिथे कुणीही आपल्याला रोकायला येणार नाही, काय करत आहेस हे विचारायला येणार नाही. तुम्ही बेडरूममध्ये बसा, कुठेही बसा, फक्त शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. तुमच्या हातामध्ये तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या, शाबीत 7 लवंगा फुलवाल्या. 7 घेतलेल्या लवंगा हाताच्या मुठीत पकडायच्या आणि एक समोर लिंबू ठेवायचा.
आपल्यासमोर एक लिंबू ठेवायचं. लिंबू शनिवारच्याच दिवशी खरेदी करून आणायचा आणि लवंगसुद्धा शनिवारच्याच दिवशी खरेदी करून आणायच्या. सकाळी खरेदी करून आणा आणि रात्री हा उपाय करा. 7 लवंग हाताच्या मुठीत घेतल्यानंतर ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला मान सन्मान द्यावा असं तुम्हाला वाटत आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला विचारात घ्यावं, ज्या व्यक्तीने तुमच्या मागे मागे फिरावं, ज्या व्यक्तीने तुमच्यावर प्रेम करावं असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्या व्यक्तीचं आता समजा मी माझा पती याने माझ्याशी नीट वागण्यासाठी, माझ्या पतीने माझ्यावर प्रेम करण्यासाठी हा उपाय करत आहे, तर मी माझ्या पतीचं नाव घेणार सागर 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 सागर. तुम्हाला कमीत कमी 51 वेळा आपल्या पतीचं नाव घ्यायचं आहे. त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. सागर माझ्याशी बोलत आहे, माझ्यावर प्रेम करत आहे, सगळं काही आता आमच्यात चांगलं आहे, सतत तो माझा ऐकत आहे, मी जे काही सांगते तो ऐकून घेत आहे, सगळं काही एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह डोळ्यांच्या समोर एक चित्र उभं करायचं. तुम्ही तुमच्या एखाद्या मित्रासाठी करताय त्याबद्दल करा, भावा बहिणीसाठी करताय, सासूसाठी करताय, ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीचं चित्र पूर्ण डोळ्यासमोर आणून तुम्हाला एक पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे की सगळं आता चांगलं आहे, ठीक आहे. पूर्ण 5 मिनटं तरी तुम्हाला <clears throat> ही रेमेडी करत बसायचं आहे. 5 मिनटं पूर्ण पॉझिटिव्ह या लवंगाला पॉझिटिव्हिटी दिल्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे सर्व सर्व वश सर्व वश मोहिनी, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, सर्व वश मोहिनी सागर स्वाहा, सर्व वश मोहिनी सागर स्वाहा, सर्व वश मोहिनी तृप्ती स्वाहा, सर्व वश मोहिनी प्रशांत स्वाहा. सर्व वश म्हणजे सगळ्यांना वश करण्याची मोहिनी माझ्याकडे यावी, सर्वांना वश करण्याची मोहिनी जी आहे ती माझ्याकडे यावी आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन स्वाहा म्हणजे तो व्यक्ती आता माझ्याकडे वश झालेला आहे, असं या मंत्राचा अर्थ आहे. हा मंत्र तुम्हाला 51 वेळा तरी म्हणायचा आहे. त्यानंतर हाताची मूठ खोलायची आहे, सोडायची आहे. समोर असणारं जे लिंबू आहे त्या लिंबाला तुम्हाला एक एक लवंग टोचायचं आहे. 7च्या 7ही लवंग टोचली पाहिजेत असं नाही, एखादं तुटेल बुटेल चालेल. कमीत कमी या लिंबाला 3 ते 4 लवंग तरी टोचली पाहिजेत. व्यवस्थित टोचा, म्हणून लिंबू खूप हिरवा आणू नका, थोडंसं पिवळसरच आणा, जेणेकरून पटकन ते लवंग त्याला टोचलं जाईल. आणि लवंग घ्याल तेव्हा ते थोडेसे टोकदार घ्या, सहज टोचली जातात. आता 7पैकी 7 टोचू शकता किंवा जेवढे शक्य असेल, जेवढे त्याच्यामध्ये जातील तेवढे लवंग त्या लिंबाला तुम्हाला टोचायचे आहेत. हे लिंबू तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. लवंग टोचल्यानंतर काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे.
आणि हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घेऊन त्या व्यक्तीचं एक 5 मिनटं तुम्हाला पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. त्यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या घरात गुप्त ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या बिछाण्याखाली म्हणजे बेडखाली ठेवू शकता, तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, तुम्ही तुमच्या कुठल्याही घरातील एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी जिथे कोणी शक्यतो बघणार नाही किंवा त्याला हात लावणार नाही अशा ठिकाणी काळ्या रंगाच्या कापडात हे लिंबू तुम्हाला लपवून गुप्त करून ठेवायचं आहे. कमीत कमी तुम्हाला 16 दिवस हे लिंबू आपल्याच घरात किंवा आपल्याच जवळ ठेवायचं आहे. 16 दिवस पूर्ण झाले, 16 दिवस पूर्ण झाले, 16 दिवसानंतर जो शनिवार येईल, जो शनिवार असेल त्या शनिवारी हे लिंबू त्या कापडातून सोडायचं, ते लिंबू कापडातून सोडायचं, घराच्या बाहेर जायचं आणि हे लिंबू जे आहे हे घराच्या बाहेर जाऊन त्याचे 4 भाग करून 4 दिशांना फेकायचं. समजा लिंबू घेतलं, घराच्या बाहेर गेले, 4 त्याचे सुरीने तुकडे केले, 4 फोडी झाल्या. आता पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर अशा चारही बाजूंना चारही लिंबाच्या फोडी फेकून द्यायच्या आणि त्याच्यानंतर घरात यायचं. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला एका महिन्याच्या आत, फार फार 21 दिवसांच्या आत तुम्हाला तुमच्या डोळ्यांना ते दिसायला लागेल. जे पती माझा ऐकत नव्हते, सतत घरात घालून पाडून बोलत होते, ते पती आता माझ्या मागे मागे येत आहेत. माझी सासू जे सतत छळायची, मला त्रास द्यायची, ते आता माझे मत विचारात घेते. माझा मित्र माझ्याशी नीट वागत नव्हता, तो आता नीट वागतोय. समाजात चहूबाजूने तुम्हाला किंमत मिळेल. बघा, हा मोहिनी निर्माण करणारा, वशी करणारा शास्त्रातील उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात कुणी मान सन्मान देत नसेल किंवा कुणी अट्रॅक्टच होत नसेल त्यांनी हा उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.